नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F O सदस्यांना मिळाली आनंदाची बातमी, आता तीन दिवसात मिळणार दाव्याचे म्हणजे क्लेमचे पैसे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या E P F O सदस्यांना काय आनंदाची बातमी आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F O सदस्यांना मिळाली आनंदाची बातमी, आता तीन दिवसात मिळणार दाव्याचे क्लेमचे पैसे. पहा E P F O सदस्यांना काय अपडेट आहे. ई पी एफ ओने ही प्रक्रिया सुलभ केली आहे, त्यामुळे लोकांची खूप सोय होणार आहे. ई पी एफ ओने म्हटले आहे की शिक्षण, लग्न आणि घर बांधण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची प्रक्रिया ही बदलण्यात आलेली आहे. यामध्ये कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय I T प्रणालीद्वारे असे दावे तीन दिवसात आपोआप निकाली काढले जातील. पूर्वी या ऑटो क्लेम सेटलमेंटसाठी पंधरा ते वीस दिवस लागायचे. ई पी एफ ओने पुढे सांगितले की या बदलाचा उद्देश या बदलाचा उद्देश त्यांच्या सहा कोटीहून अधिक ग्राहकांसाठी प्रक्रिया सुलभ करणे हा आहे. बघा, तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आजारपणासाठी आगाऊ पेमेंटसाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची जी प्रक्रिया आहे ती दोन हजार वीसमध्ये पहिल्यांदा सुरू करण्यात आली होती. बघा, या ठिकाणी जी आजारपणासाठी पेमेंटसाठी ऑटो क्लेम जी सेटलमेंट प्रक्रिया होती ती पहिल्यांदाच दोन हजार वीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती. ई पी एफ ओने एका निवेदनात म्हटले आहे की जीवन सोपे करण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंट आता ई पी एफ योजनेअंतर्गत सर्व दाव्यांना वाढवण्यात आले आहे. याशिवाय आजाराशी संबंधित निकाली दाव्याची मर्यादा जी आहे ती पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये करण्यात आली आहे. बघा, एकूणच त्याची रक्कम देखील या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. अल्पावधीत निधी उपलब्ध होईल. बघा, ई पी एफ ओने आपल्या निवेदनात म्हटले आहे की लग्न, घर आणि शिक्षणासाठी ऑटो क्लेम मर्यादेचा विस्तार आणि वाढीमुळे अनेक सदस्यांना कमीत कमी वेळेत त्यांच्या निधीचा लाभ घेण्यास थेट मदत होईल. यामुळे त्यांना त्यांचे शिक्षण, लग्न इत्यादी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यात मदत होईल. बघा पुढे, त्यामुळे अनेक कोटी लोकांना फायदा होणार आहे. चालू आर्थिक वर्षात सुमारे दोन पॉईंट पाच कोटी लोकांना या सुविधेचा लाभ होण्याची अपेक्षा आहे असे ई पी एफ ओने म्हटले आहे. आर्थिक वर्षात ई पी एफ ओने सुमारे साडेचार कोटी दावे निकाली काढले आहेत. त्यापैकी साठ टक्के किंवा दोन कोटी चौऱ्याऐंशी लाखापेक्षा जास्त आगाऊ दावे होते.
यावेळी निकाली काढण्यात आलेल्या सर्व आगाऊ दाव्यांपैकी सुमारे ऐंशी लाख पंच्याण्णव हजार दावे ऑटो मोडद्वारे निकाली काढण्यात आले आहेत. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी अनेक कोटी लोकांना फायदा कशा पद्धतीने होणार आहे आणि अल्पावधीतच निधी कशा पद्धतीने उपलब्ध होईल. एकूणच या ठिकाणी ई पी एफ ओ सदस्यांना मिळालेली ही आनंदाची बातमी, तीन दिवसात मिळणार दाव्याचे म्हणजे क्लेमचे पैसे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.